चहा मिळेल अर्धा कोप.
लाज नाही वाटत चहा मागायला? त्या सुंदरीने नाही चहा दिला. आणि काय हो, किती वेळा सांगितलं तुम्हाला, हा जरा परपंचात लक्ष घाला, काहीतरी कामधंदा करा.
झालं तुझं पुन्हा सुरू. तुझं चहा नाही आणि काय नाही का मला, मी चाललो.
बाहेर जाऊन तर बघा, नाही एक तंगडं तोडलं तर नावाची धुरपदाच नवा.
बायको एका खाटकी नाही,
हा बायकोच आहे आणि ती बी लफडेबाज नवऱ्याची. तवा हातात चाबूक घेऊनच मला संसार करायला पाहिजे. चला मुखटाने हातात खराटा घ्या आणि म्हशीचा गोटा साफ करा.
पण गोटच,
आणि गोटा साफ झाला की पाच पेंड्या वैरण तोडून ठेवायची, आंबोण तयार करून ठेवायचं.
पण वैरण आणि ते खायचं, पण एवढी सगळी कामं.
तुम्हीच करायची.
बर
बायकोची बदनामी करीत गावभर फिरणारा तुमच्यासारखा बिनकामाचा नवरा अख्ख्या दुनियेत नाही सापडायचा. चला गोट्यात
जातो. बघताय ना वा, कमाल आहे तुमची.
जाताय ना.
जातो की, जायलाच पाहिजे. आणि काय जायलाच दोन्ही करून आम्हालाच मार.